गेली कित्येक वर्ष महापालिकेत बदली रोजंदारी मानधन म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा ठराव दोन हजार बावीसमध्ये झाला आहे असे असतानाही या कर्मचाऱ्यांना कायम होण्याची अजूनही प्रतीक्षा करावी लागत आहे सांगली महापालिका प्रशासनाकडून याबाबत गांभीर्यानं घेतलं जात नसल्यानं आता महापालिका प्रशासनाविरोधात महापालिका कामगार युनियन आक्रमक झाली आहे लवकरच महापालिका निवडणुकांची बिगुल वाजण्याची शक्यता आहे त्यामुळे येणाऱ्या सोमवारपर्यंत बदली मानधन रोजंदारी कामगारांना कायम करण्याचा प्रस्ताव महापालिकेनं शासनाकडे पाठवावा अन्यथा मंगळवारपासून कामगार युनियन आंदोलन सुरू करेल असा इशारा कामगार युनियनचे सचिव विजय तांबडे यांनी दिला आहे दरम्यान याबाबत कामगारांनी विजय तांबडे दिलीप शिंदे यांच्या नेतृत्वात कामगार अधिकारी विनायक शिंदे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली तसेच उपायुक्त वैभव साबळे यांच्याशी फोनवरून ही चर्चा केली त्यावेळी सोमवारपर्यंत प्रस्ताव शासनाकडे पाठवावा अशी विनंती विजय तांबडे यांनी उपायुक्त वैभव साबळे यांच्याकडे केली आहे तसेच मंगळवारपासून आंदोलनाचा इशाराही यावेळी प्रशासनाला देण्यात आला आहे सांगली मिरज आणि कुप्पाड शहर महानगरपालिकेमध्ये जे बदली मानन रोजंदारी कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत सामावून घेण्याबाबतचा सा ठराव सन दोन हजार बावीसमध्ये झालेला आहे तदनंतर शासनाने वेळोवेळी त्यावर त्रुटी काढलेल्या आहेत क्युरीज काढलेल्या आहेत त्याचंसुद्धा उत्तर महानगरपालिका प्रशासनाने दिलेलं आहे आज जवळजवळ ठराव होऊन त्याची अंमलबजावणी होण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी होऊन गेलेला आहे तरीसुद्धा परमसीबाबतची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही आहे मध्यंतरी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये शासनाने पुन्हा एक परिपत्रक काढून काही त्रुटीची पूर्तता करण्यासंदर्भात महापालिका प्रशासनाला कळवलेलं आहे आता जवळजवळ पाच महिने होऊन गेले महापालिका प्रशासन फक्त वेळ काढू धोरण अवलंबत आहे त्यामध्ये आम्ही इतक्यांदा पाठपुरावा केला वेळा काही नाही काहीतरी सांगितलं जाते आम्ही आंदोलनसुद्धा मध्यंतरी केलं दहा दिवसामध्ये पूर्ण करतो तुमचा प्रस्ताव म्हटले आज ताक्यात झाला नाही जवळजवळ मार्चमध्ये आंदोलन केलेलं तदनंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये लेबर ऑफिसर सांगतात की तुमचा जो टिपणी आहे ते आम्ही साहेबांच्याकडे पाठवलेली आहे साबेसाहेबांशी संपर्क साधला असता साहेब म्हणतात की जवळजवळ तीनशे त्रेपन्न हरकती आलेल्या त्यामध्ये दोनशे सत्तेचाळीस निर्गमित केलेल्या आहेत त्रेपन्न मी बघत आहे आणि एक पंधरा ते वीस लोकांचा जन्मतारखेचा गोळ आहे तो तेवढा मी करतो व्हेरिफिकेशन करतो आणि मी सदर टिप्पणी आयुक्तांच्या मान्यतेस पाठवतो तदनंतर पुन्हा चर्चा अशी झाली की जर दहा पंधरा वीस लोकांच्या जन्मतारखेच्या व्हेरिफिकेशनसाठी जर वेळ लागत जर असेल तर मी टिप्पणी पुढं पाठवतो मंजुरी करून घेतो आणि तो, तो व्हेरिफिकेशन नंतर करून घेतो असंसुद्धा बोलणं झालेलं ह्या गोष्टीला आता आठ दिवस होऊन गेले आठ ते दहा दिवस तरीसुद्धा अजून त्यामध्ये ठस काय मत झालेलं नाही आहे मान्य साभाईसाहेबांना भेटायला गेलं साहेबसाहेबांची भेट होत नाही आहे फोनवर कॉन्टॅक्ट होत नाही कर्मचाऱ्यांनी करायचं काय सगळ्यात धोक्याची घंटा म्हणजे आता पुढच्या आठवड्यात जर इलेक्शनची प्रभाग रचना वगैरे जर सुरू झाली तर आमची परमसी परत गेली जर प्रशासनानं ह्या दोन तीन दिवसामध्ये जर ठोस भूमिका घेऊन जर प्रस्ताव हो, किंवा टिप्पणीला मंजुरी घेऊन प्रस्ताव हो, शासना दरबारी जर गेला नाही तर मंगळवार बुधवारापासून मी तीव्र आंदोलन करू याची नोंद प्रशासनाने घ्यावी